Anil Vaidya सरांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत Central Railway All Backward Classes Employees युनियनचे general secretary आणि ते ह्या युनियनचे संस्थापक सुद्धा आहेत, माननीय सिद्धार्थ कांबळे सर. सिद्धार्थ कांबळे सर, आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
Thank you, thank you very much.
आता सध्या रेल्वेची जी परिस्थिती आहे, सेंट्रल रेल्वे असेल, बाकीच्या सगळ्याच रेल्वे असतील आपल्या देशामधल्या, तर या रेल्वेमध्ये काही प्रमाणामध्ये खाजगीकरण होत आहे किंवा भांडवलशाही आपण जर म्हटलं तर एकाधिकारशाही ज्या पद्धतीने काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर पण यावं लागतं आहे. ते नेमकं ज्यावेळेस आपण कर्मचाऱ्यांच्या युनियनचं काम पाहतात तर त्यावेळेस कर्मचाऱ्यांसमोर असलेल्या ज्या समस्या आहेत त्या नेमक्या समस्या काय आहेत आणि त्या समस्या आपण कशा पद्धतीने हाताळतात सर?
रेल्वे हे मला वाटतं भारताच्या सैनिकांना रोजगार देणारी एक व्यवस्था आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर भारतीय रेल्वे हे रोजगार देणारी एक संस्था आहे. राष्ट्रीय सरकारच्या मालकीची असणारी संस्था आहे. भारताच्या राज्यघटनेने जो वेलफेअर स्टेटचा कन्सेप्ट डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्सनी ज्या संविधानाने दिलेला आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याची जबाबदारी घेऊन तत्कालीन व्यवस्थेत भारतीय रेल्वे ही सरकारी रेल्वे आणि त्या सरकारी रेल्वेमध्ये काम करणारे, आम्ही ज्यावेळेस रेल्वेत नोकरीला लागलो त्यावेळेस साधारणतः 22-23 लाख एवढी रेल्वे कर्मचाऱ्यांची संख्या होती. आणि त्यानंतरच्या काळामध्ये वेगवेगळे स्टेशन्स, वेगवेगळ्या गाड्या, नवीन गाड्या सुरू झालेल्या, नवीन स्टेशन्स निर्माण झालेले आहेत आणि रेल्वेचे ॲसेट्स वाढलेले आहेत. पण त्या प्रमाणात जी कर्मचाऱ्यांची संख्या असायला पाहिजे ती कर्मचाऱ्यांची संख्या मात्र त्या प्रमाणात वाढलेली नाहीये. उलट विरोधाभास म्हणून की ती संख्या दिवसेंदिवस कमी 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 होत चाललेली आहे. आजच्या तारखेत असं म्हणतायत की 12 एक लाख रेल्वे कर्मचाऱ्यांची संख्या आहे. पण हे मला वाटतं आकडे सुद्धा खरे असतील असं वाटत नाही, कारण 8-9 लाखाच्या पुढे रेल्वेत आता कर्मचारी उरलेले नाहीये. गाड्या वाढल्या आहेत, स्टेशन्स वाढली आहेत आणि कर्मचारी मात्र रेल्वेचे कमी झालेले आहेत. हे काय म्हणूया, नेकेड ट्रूथ आहे, हे एक्सेप्ट करायला पाहिजे. आता हा विपर्यास आणि विरोधाभास कसा आहे आणि हे असं का घडलंय, तर आता जे कल्याणकारी राज्याची संकल्पना ही पॉलिसी म्हणून स्वीकारल्यानंतर तिच्याशी प्रतारणा झाली आणि ती प्रतारणा करून म्हणजे भांडवलशाही जी वेगाने फोफावत चाललेली आहे त्या भांडवलशाहीच्या कब्जात ही रेल्वे सुद्धा सुटली नाहीये, त्यातनं ती रेल्वे सुद्धा सुटलेली नाहीये. वेगवेगळे कारण असतील, वेगवेगळे निमित्त असतील आणि निमित्तातनं रेल्वे कर्मचाऱ्यांची भरती, रेल्वे कर्मचाऱ्यांच्या कल्याणाच्या योजना ह्या रेल्वेमध्ये ज्या चालत होत्या त्या मधल्या काळामध्ये खाजगीकरण खाजगीकरण खाजगीकरणाला विरोध झाला. त्याच्यानंतर त्यांनी आउटसोर्सिंग नावाचं एक नवीन व्याख्या केलेली आहे आणि नवीन व्याख्येतनं आउटसोर्सिंगच्या माध्यमातून जी कर्मचारी येत आहेत त्या कर्मचाऱ्यांचं शोषण, अक्षरशः शोषण चाललेलं आहे. जी कर्मचारी आज रेल्वेच्या पेरोलवर आहेत त्या रेल्वेच्या पेरोलवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांची, विशेष करून ज्या सेफ्टी कॅटेगरी आमच्याकडे सुरक्षा कॅटेगरी जे म्हणतात ना, ज्या रेल्वेचं संचालन होते त्या रेल्वेच्या सेफ्टी कॅटेगरीमध्ये काम करणारी मंडळी ही एवढ्या काय म्हणूया भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे की रेल्वेत माझ्या हाताने जर काही चूक झाली तर मला त्या मृत्यूदंडाशिवाय पर्याय नाहीये. अशी आमची जे ड्रायव्हर मंडळी आहे, गाड्या चालवणारे जे चालक आहेत त्यांच्यामध्ये जे काही जेवढे तास काम केल्यानंतर त्यांना मध्ये रेस्ट मिळाला पाहिजे, तसा रेस्ट मिळतोय का? त्याच्यानंतर आमची गार्ड मंडळी आहे, पॉइंट्समन मंडळी आहे, स्टेशन मास्तर मंडळी आहे, 12-12 तास त्यांना ड्युटी करावी लागते आणि 12 तासाच्या नंतर दुसरा कोणीतरी माणूस येतोय. अशी परिस्थिती असताना एका काय म्हणजे भयग्रस्त परिस्थितीमध्ये रेल्वे कर्मचारी आज काम करत आहेत. कधी कल्याण होईल, बऱ्याचशा लोकांनी ज्यांची क्षमता आहे त्या लोकांनी रेल्वेतनं राजीनामे देऊन नोकऱ्या सोडून गेलेले आहेत. पण ज्यांच्याकडे विवंचना आहे, ज्यांच्या मुलांची शिक्षण सुरू आहेत, त्यांनी एज्युकेशन लोन घेतलेलं असेल, हाऊसिंग लोन घेतलेलं असेल, त्याचे EMI भरायचे आहेत, तर त्यासाठी नाईलाजानं का होईना मन मारून ती मंडळी नोकरीवर कायम आहे. आता हे सगळं बिघडायचं कारण काय, तर मला असं वाटतंय की हे एक तर व्यवस्थापन आहे जे भारत सरकारच्या माध्यमातून चाललं जाते, आणि दुसरी गोष्ट आहे की त्याच्यात जो ट्रेड युनियनचा एक मेकॅनिझम आहे, ज्या ट्रेड युनियनच्या मेकॅनिझममध्ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या दरम्यान ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टीवर तोडगा काढण्यासाठीची एक परमनंट मशिनरी आहे. JCM म्हणतायत त्याला, PNM म्हणतायत, परमनंट निगोशिएटिंग मशिनरी त्या झोनल लेवलवर काम करत असते. एक काळ असा होता की रेल्वे कर्मचाऱ्यांनी हाक दिली की सगळी व्यवस्था घाबरायची, आता रेल्वे बंद होणार आहे, रेल्वेचा स्ट्राईक आहे. अशी जी काय म्हणजे धमक रेल्वे कर्मचाऱ्यांच्या संघटनांची होती, ती वाघ सुद्धा आता त्यांचे दात पडल्यामुळं म्हातारे झालेले आहेत, त्यांच्यामध्येही काही धमक उरलेली नाहीये व्यवस्थेविरुद्ध दंड थोपटण्याची आणि दोन हात करण्याची. अशा परिस्थितीत हँड इन ग्लोव्ज अशी परिस्थिती झाली असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही, कारण हे दोन्हीही मिळून कामगार संघटना आणि शासनातली यंत्रणा हे दोघेही मिळून त्या भांडवलशाहीचे वाहक झालेले आहेत, भांडवलशाहीचे गुलाम झालेले आहेत. आणि मग प्रश्न असा होतोय की ह्या कर्मचाऱ्यांची कल्याणाची दिशा काय, यांचं कल्याण होणार का, आणि कल्याण होणार असेल तर कसं कल्याण होणार असेल? तर हे ज्या प्रस्थापित संघटना आहेत त्या प्रस्थापित संघटनांकडनं ते होऊ शकलेलं नाही. आणि म्हणून आमच्या अखिल भारतीय स्तरावर काम करण्यापेक्षा आमचे जे पॉकेट पॉकेट्स आहेत, आमची रेल्वे ही झोनमध्ये विभाजित झालेली आहे, वेगवेगळ्या झोनवर ते त्यांचं कार्यक्षेत्र असतं. तर आमचं कार्यक्षेत्र आम्ही सेंट्रल रेल्वे ह्या झोनपुरता मर्यादित करून आम्ही एक ट्रेड युनियन निर्माण केलेली आहे आणि त्या ट्रेड युनियनच्या माध्यमातून आम्ही रेल्वेच्या कर्मचाऱ्यांशी कनेक्ट होतोय. रेल्वे कर्मचाऱ्यांना आम्ही एकत्र करण्याचा कार्यक्रम करतोय आणि समदुःखी लोक एकत्र आली तर त्यांच्या वतीने आम्हाला आमच्या मागण्या प्रशासनापुढे मांडून प्रशासनाकडे त्या अनुषंगाने पाठपुरावा करून जो अन्याय होतो आहे तो अन्याय दुरुस्त करण्याची आम्ही एक संधी निर्माण करतो. आणि त्यासाठी म्हणून आम्ही आमचे रेल्वेतलं नवीन trade union Central Railway All Backward Classes Employees Union या नावाने आम्ही ट्रेड युनियन काढलेलं आहे. आणि ह्या ट्रेड युनियनचे आमचे मुख्य संरक्षक आदरणीय श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे आमचे नेते आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रेल्वेमध्ये काम करत आहोत.
मनमाडला कांबळे सर, मनमाडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या रेल्वेच्या युनियननी आमंत्रित केलं होतं 12 आणि 13 फेब्रुवारी 1938ला. त्यावेळेस रेल्वेच्या कर्मचाऱ्यांसमोर बाबासाहेबांनी जे भाषण केलं होतं त्याच्यामध्ये समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता हे मूल्य अग्रणी ठेवले होते. की त्यांनी मांडणीच अशा पद्धतीची केली होती की ब्राह्मणीकरण म्हणजे काय, तर ब्राह्मणवाद म्हणजे समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता याचा अभाव आहे त्याच्यामध्ये. तर बाबासाहेबांनी कर्मचाऱ्यांपुढे ज्यावेळेस ही मांडणी सगळी केली होती की समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता असलेली आपली युनियन असावी, तर बाबासाहेबांनी त्यावेळेस जे मार्गदर्शन केलं होतं कर्मचाऱ्यांच्या समोर, त्या दिशेने आत्ताची युनियन कार्यरत आहे का?
निश्चितच नाही, कारण ह्या ज्या युनियन्स आहेत त्या भांडवलशाहीच्या पोषक बनलेल्या युनियन्स आहेत. बाबासाहेबांनी 12-13 फेब्रुवारी 1938ला जे मार्गदर्शन केलं होतं त्यात बाबासाहेबांनी स्वयं स्पष्टपणे हे सांगितलं होतं की इथल्या डिप्रेस क्लास, त्यावेळेसचा जो डिप्रेस क्लास होता त्या डिप्रेस क्लासची परिस्थिती काय आहे, त्यांनी रेल्वेमध्ये जे एक क्रायटेरिया म्हणायला पाहिजे, एलिजिबिलिटी म्हणायला पाहिजे, रेल्वेमध्ये जर एखादा क्लार्क बनायचं असेल तर त्याला नॉन मॅट्रिक माणूस असला तर त्या नॉन मॅट्रिक माणसाला क्लार्क बनवायची पद्धत होती. आणि त्याच्या तुलनेत जर या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि मागासलेल्या लोकांची जर नॉन मॅट्रिक पोरं असतील तर त्या नॉन मॅट्रिक पोरांना मात्र त्यांना गँगमन म्हणून भरती करण्यात येत होती. म्हणजे ती जी समता बाबासाहेबांना अपेक्षित होती, ती जी समता जी भगवान बुद्धाला अपेक्षित होती, ती जी समता जी संत महात्म्यांना अपेक्षित होती, त्या समतेचा अभाव असणारी यंत्रणा त्या काळी काम करत होती. आणि हा जो म्हणजे द्वंद्वातला नाही म्हणता येणार, हा प्रत्यक्षपणे भांडणाचा विषय होता की जी जी माणसं हजारो वर्षापासून याच्या वेशीच्या बाहेर ठेवलेली आहे, त्यांनी त्या लोकांना समतेचा अधिकार नाकारणारी आणि त्यांच्या क्षमतेनुसार त्यांना जॉब प्रोव्हाइड करण्याची त्यांची लायकी असताना सुद्धा त्यांना त्या जॉबवर न ठेवता त्यांना गँगमनमध्ये घेऊन जायचे, असं बाबासाहेबांनी त्यावेळेस कोटेशन केलं होतं. आणि त्यावेळेस जे फार गाजलेलं, नंतरच्या काळातही गाजलेलं आहे की इथल्या व्यवस्थेचे, इथल्या संघटनेचे आणि ट्रेड युनियनचे ह्या देशाचे दोन शत्रू त्यांनी इंगित केलं होतं की ह्या देशाचे दोन शत्रू आहेत, एक ब्राह्मणवाद आणि दुसरा हा कॅपिटलिझम. या भांडवलशाही आणि ब्राह्मणशाही हे या देशाचे दोन शत्रू आहेत म्हणत होते. ब्राह्मणशाही जसं तुम्ही म्हणालात की ज्याच्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ह्या तत्वांचा अभाव असेल त्याला बाबासाहेबांनी ब्राह्मणशाही म्हटलेलं. आणि भांडवलशाही म्हणजे तुमच्या जास्तीत जास्त शोषण करून त्यातनं जो काही तुम्हाला नफा होणार असेल तो नफा स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या योजनेकरिता वापरायचा, अशा अर्थाने ती ती भांडवलशाही होती. ती भांडवलशाही आता मनगट मजबूत झालेला आहे आजच्याही काळात. त्या काळात जो धोका बाबासाहेबांनी आपल्याला इंडिकेट केला होता, तर ब्राह्मणशाहीचे तर आपण एका बाजूला सोडून द्या, कारण ब्राह्मणशाही म्हटलं की मग त्याच्यात ते वेगळा अँगल येईल त्याला. पण जी भांडवलशाही म्हणते ते त्या भांडवलशाहीमध्ये 1938 आणि आता आपण 2025 मध्ये आहोत, तर त्या भांडवलशाहीमध्ये काही फरक पडलाय का? तर भांडवलशाहीमध्ये आपल्याला असा फरक पडलेला दिसत नाही. किंवा किंबहुना जी भांडवलशाही त्या काळी छोट्या मोठ्या दोन चार घराणे आम्हाला माहिती होते, टाटा, बिर्ला, बजाज होते किंवा असे बोटावर मोजण्याजोगे काही आपल्याकडे घराणे होते ज्यांची नावं आपल्याला भांडवलदार म्हणून माहिती होती. पण आता गेल्या 20-25 वर्षापासून आम्हाला असं दिसतंय की ते multiples of billionaires and millionaires आमच्याकडे निर्माण झालेले आहेत आणि याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर त्यांचा कब्जा झालेला आहे. त्या कब्जामध्ये 1% भांडवलदारांकडे देशाची 80% 90% संपत्ती आहे. आम्हाला त्यांच्या संपत्तीबद्दल हेवा नाही, आम्हाला त्यांच्या संपत्तीतला वाटा पाहिजे असंही आमचं म्हणणं नाही आहे. आमचं म्हणणं असं आहे की जो नफा त्यांच्या त्या उत्पादनातून होतो, त्या धंद्यातून होतो, त्या नफ्याचा समाजाच्या उत्थानासाठी, समाजाच्या कल्याणासाठी जर तो प्रॉफिट ते वापरत असतील तर इतरांना रोजगार मिळेल, इतरांना काम मिळेल आणि सुखासमाधानाने माणूस आपलं आयुष्य जगू शकेल. पण ही जी शोषण व्यवस्था आहे त्या शोषण व्यवस्थेमध्ये आज रेल्वेमध्ये जे आउटसोर्सिंगच्या नावाने चाललेलं आहे, तो कॉन्ट्रॅक्टर त्या माणसाला किती पगार देतो याला रेल्वे जबाबदार नाही आहे म्हणतात. अल्टिमेटली आता लेबर लॉज मध्ये सुद्धा बदल घडवून आणलेले आहेत. तुम्हाला त्या कॉन्ट्रॅक्टरवाल्या लोकांना जे दिवसाचे तास होते त्या दिवसाच्या तासामध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. पूर्वी एका माणसाला जर एका दिवसाच्या हजेरीसाठी बोलवलं असेल तर किमान 8 तासाची एक शिफ्ट असायची. त्या 8 तासाच्या शिफ्टमध्ये त्यांनी केलेलं काम आणि त्यांचा ठरलेला दर हे मान्य करण्यात आले होते आणि ते त्याला देण्यात आले होते. आता काय कायदा बदललेला आहे, त्या नवीन कायद्यानुसार एका माणसाला जर तुम्ही कामावर एंगेज केलेला असेल, एखाद्या नाक्यावरून आपण माणसं आणतो कामाला, त्या नाक्यावरून आणलेल्या माणसाला त्या 8 तासाच्या ऐवजी त्या 8 तासात परत बायफर्केशन करून जर त्याला 80 रुपये जर दिवसाचे ठरले असतील तर ते 80 रुपये 8 तासामध्ये डिवाइड करून त्याचं ऍक्च्युअल साईटवर किती काम केलं, त्यांनी 2 तासात जर काम केलं असेल तर त्याला 2 तासाचे 20 रुपये दिले जातील. अशा अर्थाची ही भांडवलधार्जिणी कामगार नियमांची योजना या सरकारच्या माध्यमातून येते आहे. आणि विद्यमान ज्या संघटना आहेत, ज्या फेडरेशन्स आहेत, ज्या युनियन्स आहेत, ज्या मिरवणाऱ्या आहेत, त्यांना याच्याविषयी जाणीव नसेल असं म्हणता येईल का? नक्कीच जाणीव असावी, पण त्याच्या विरुद्ध ब्र करण्याची हिंमत नाही, कारण हे त्या व्यवस्थेचे वाहक झालेले दिसत आहेत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 1938 मध्ये जे आम्हाला सूचना केली होती आणि यांच्यापासून सावध राहा म्हणून सांगितलं होतं, मला वाटतं त्याच्यावर अजूनही काम झालेलं नाही आणि ते काम कोणी करताना दिसत नाही. म्हणून आम्हाला असं वाटलंय की आम्ही ते राहिलेलं काम आहे ते आमच्या युनियनच्या माध्यमातून पुढे नेऊया आणि म्हणून आम्ही ह्या कर्मचारी युनियनची स्थापना केलेली आहे.
अगदी. आता युनियनच्या मार्फत आपण कर्मचाऱ्यांचं जे कामं पाहतायत, तर नेमक्या तुमच्या कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने काय काय मागण्या सरकारकडे असणार आहेत, हा एक भाग. आणि दुसरं, आता जी काही परिस्थिती तुम्ही सांगितली की अशा परिस्थितीमध्ये, भांडवलदाराच्या परिस्थितीमध्ये खाजगीकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि कर्मचाऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, तर तुमच्या युनियनची पुढची दिशा कशी असणार आहे सर?
आमचा जे एकतर जेवढे किलोमीटर रेल्वे आहे त्या रेल्वे किलोमीटरमध्ये त्या काळी जेवढी पदं होती त्या प्रमाणात रूट किलोमीटरच्या प्रमाणात प्रपोर्शनेट एम्प्लॉयमेंट असायला पाहिजे, हा आमचा एक मुद्दा असेल. आणि जी आता रेल्वेकडे सँक्शन पोस्ट, रेल्वेमध्ये एक टर्म असते, आमच्याकडे किती मनुष्यबळ आहे त्या सँक्शन पोस्ट असतात, त्या सँक्शन पोस्टमध्ये भरपूर वर्षापासूनचा बॅकलॉग आहे, तो बॅकलॉग भरला गेलेला नाही. आणि तो बॅकलॉग न भरल्यामुळं जे विद्यमान लोक आहेत त्या विद्यमान लोकांचा श्रिंकेज झालेला असल्यामुळं जे कामाचा टास्क आहे तो 100% आउटपुट द्यायचा आहे. त्या 100% आउटपुट देण्यासाठी पूर्वी जर समजा 50 माणसांची टीम काम करत असेल, त्या 50च्या ऐवजी आज जर 40 माणसं असतील तर तो वर्कलोड 40 माणसांमध्ये विभाजित झालेला आहे. अर्थात त्यांच्यावर वर्कलोड वाढलेला आहे, त्यांच्यावर दबाव वाढलेला आहे, मानसिक दबाव वाढलेला आहे. तर आमचं म्हणणं असं राहील की ज्या ज्या वॅकन्सीज आहेत त्या त्या वॅकन्सीज रेल्वे मंडळाने, रेल्वेने, सरकारने या लवकरात लवकर भरल्या पाहिजेत. आणि त्या भरत असताना जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे ते कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन सुद्धा त्यांनी बहाल करायला पाहिजेत. रोस्टर, ज्या पद्धतीने रोस्टरची अनभिज्ञता आहे, अनेक लोकांना रोस्टर मेंटेन कसा करायचं याच्याबद्दल अनभिज्ञता आहे, कर्मचारी संघटनांना सुद्धा त्याच्यामध्ये काही रस आहे असं दिसत नाहीये. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जे कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन ऑफ रिझर्वेशन जी आहे त्या कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन ऑफ रिझर्वेशन मध्ये ओबीसी वर्गाला का सम्मिलित केला जात नाही? म्हणजे ज्यावेळेस घटना दुरुस्ती झाली आणि ओबीसीना रिझर्वेशनच्या परव्यूमध्ये आणण्यात आलेला आहे, त्याच्यात कुठेही बाधा नाही आहे ओबीसीला प्रमोशन द्यायच्या अनुषंगाने. तर at par with SC ST, SC ST ला जे प्रमोशनल रेव्हेन्यू आहे तो प्रमोशनल रेव्हेन्यू ओबीसीला सुद्धा देण्यात यावा, ही आमची अग्रक्रमानं पहिली मागणी आहे. आणि त्यांना इन्क्लूड करून जो रेल्वेचा बॅकलॉग आहे त्या बॅकलॉगला लवकरात लवकर ह्या सरकारने भरून काढावा, जेणेकरून विद्यमान कर्मचाऱ्यांवरचा कामाचा बोजा आणि कामाचा ताण कमी होईल आणि जास्त सिन्सिअरली ती लोक रेल्वेच्या सर्व्हिसेसमध्ये आपलं डेडिकेशन देऊ शकतात.
सिद्धार्थ कांबळे सरांनी अत्यंत इतंभूत, अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या प्रेक्षकांसाठी दिलेली आहे. सरांचे या ठिकाणी मी आपल्या Anil Vaidya सरांच्या यूट्यूब चॅनलवर आभार व्यक्त करतो. अर्थात मी प्रवीण गांगुर्डे, स्वतंत्र पत्रकार आणि सायकोथेरपिस्ट, आपल्याला अशी विनंती करतो की सरांच्या या यूट्यूब चॅनलवर सामाजिक विषयांवर वेगवेगळ्या चर्चा आपण घडवून आणत असतो, वेगवेगळ्या मार्गदर्शकांना बोलवतो. सर स्वतः वेगवेगळ्या विषयांवर आपल्याला मार्गदर्शन करत असतात. तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करा, हे एपिसोड लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचावा याकरता शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक पण करा आणि फॉरवर्ड करा. व्हिडिओ आवडला असल्यास फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मिळेल. म्हणून चॅनलला बेल बटन टिक करून चॅनल सबस्क्राईब करा.